केंद्रीय निवडणूक आयोगाची सकाळी 11 वाजता बैठक, लोकसभेचा घेणार आढावा, निवडणुकांच्या तारखेवरही होणार चर्चा. शिवसेनेची पहिली यादी सोमवारी होणार जाहीर, तर 10 उमेदवारांची नावं निश्चित, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये निर्णय. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा कायम, तर वंचित काँग्रेस ठाकरे गटामुळे जागा वाटप अडलं, आजच्या बैठकीमध्ये होणार चर्चा. माजी मंत्री विजय शिवतारेंची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक, दोघांमध्ये 1.5 तास चर्चा, गैरसमज बाजूला ठेवा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची 3 दिवस प्रतिनिधी सभा, सभेमध्ये 5 प्रस्ताव मांडले जाण्याची शक्यता. भाजपची यादी जाहीर झाल्यानंतर प्रदेश कार्यालयात महत्त्वाची बैठक, तर निवडणुकीच्या रणनीतीवर होणार चर्चा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर न्यूज 18 लोकमतचा मेगा ओपिनियन पोल, 543 पैकी एनडीएला 411 तर इंडिया आघाडीला 105 जागा मिळण्याची शक्यता. महाराष्ट्रातही महायुतीचाच बोलबाला राहणार, 48 पैकी 41 जागा एनडीएला मिळण्याचा न्यूज 18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलमध्ये अंदाज. गुजरातमध्ये यंदाही 100% भाजपच, न्यूज 18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलमध्ये 26 पैकी 26 जागांचा भाजपला मिळण्याचा दावा. 24 एप्रिलपर्यंत मुंबईमध्ये 5% पाणी कपात, जलशुद्धीकरण केंद्रात स्वच्छतेचं काम, पाणी जपून वापरण्याचं आवाहन. आणि देशभरात पेट्रोल डिझेलच्या दरात कपात, पेट्रोल आणि डिझेल 2 रुपयांनी स्वस्त, आजपासून नवे दर लागू. बुलेटिन.